भोगावती शिक्षण प्रसारक मंडळाची निवडणूक बिनविरोध व्हावी, शिक्षण क्षेत्रामध्ये राजकारण नको यासाठी सर्वपक्षीय नेते मंडळींनी बैठका घेतल्या होत्या. मात्र जागा वाटपावरून नेत्यांमध्ये बिनसलं आणि प्रत्येक पक्ष गट आपल्या राजकीय अस्तित्वासाठी ही निवडणूक लढायला तयार झाला. ही निवडणूक आता दादासाहेब पाटील कौलवकर शिवशाहू आघाडी विरुद्ध महाविकास आघाडी अशी होणार आहे. त्यामुळे निवडणूक जाहीर झाल्यापासून बिनविरोधासाठी झालेल्या सर्व घडामोडी हा सर्व नेते मंडळींचा दिखावाच होता का, असा प्रश्न सभासद उपस्थित करतायत. भोगावती सहकारी साखर कारखान्याची दुसरी बाजू म्हणून भोगावती शिक्षण प्रसारक मंडळाकडे बघितलं जातं. भोगावती कारखान्याच्या निवडणुकीप्रसंगी कारखाना आर्थिक अडचणीत आहे या मुद्द्यावरून निवडणूक बिनविरोध करण्यासाठी सर्वपक्षीय बैठक बोलावून प्रयत्न केले होते. मात्र जागा वाटपाचा तिढा आणि प्रत्येक पक्षाची अपेक्षा वाढल्यानं कारखान्याची निवडणूक तीन पॅनेलमध्ये झाली. त्यानंतर शिक्षण मंडळाची निवडणूक जाहीर झाली आणि पुन्हा एकदा ही निवडणूक बिनविरोध व्हावी यासाठी सर्व मंडळी एकत्र आली आणि बैठका घेण्यात आल्या. बैठकीमध्ये प्रत्येक पक्षाच्या प्रमुखांनी आपल्या भूमिका मांडल्या. यावरून ही निवडणूक बिनविरोध होणार असं चित्र स्पष्ट होतं. या निवडणुकीसाठी तीनशे अडतीस सभासदांनी उमेदवारी अर्ज दाखल केले. पुन्हा सर्वपक्षीय बैठक घेण्यात आली. या बैठकीमध्ये भोगावती कारखाना विद्यमान गटाला सात जागा तर विरोधी गटाला सहा जागा असा फॉर्म्युला ठरवण्यात आला आणि पुन्हा बैठक घेण्याचं ठरलं. मात्र जागा वाटपावरूनच बिनसल्यानं बिनविरोधाच्या आशा संपल्या आणि या निवडणुकीसाठी सर्वांनी शड्डू ठोकलाय. ही निवडणूक काँग्रेस, शेका पक्ष, चरापले गट, जनता दल, ए वाय पाटील गट, डोंगळे गट विरुद्ध भाजप, शिवसेना नरके, शिंदे गट, धैर्यशील पाटील गट अशी होणार आहे. त्यामुळे निवडणूक जाहीर झाल्यापासून शिक्षण संस्थेत राजकारण नको यासाठी निवडणूक बिनविरोध व्हावी या उद्देशानं झालेल्या घडामोडी हा फक्त सर्वपक्षीय नेते मंडळींचा दिखावाच होता का, असा प्रश्न सभासदांमधून विचारला जातोय.